नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक चारशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस लोकल, आवक पाचशे सदोतीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस ए के एच मध्यम स्टेपल, आवक तीनशे अठ्ठ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक आठशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सहाशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक एकशे पाच क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे तीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पासष्ट रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक एकशे अठ्ठावन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे सत्तेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार एकशे पंच्याण्णव रुपये क्विंटल. उमरेड कापूस लोकल, आवक चारशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे साठ रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक चार हजार एकशे पंच्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. वरोरा कापूस लोकल आवक दोन हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा खांबोडा कापूस लोकल आवक बाराशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती नेरपळसपंत कापूस लोकल आवक अठरा क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. काटोल कापूस लोकल आवक तीनशे चोवीस क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणा कापूस लोकल आवक छत्तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल. वर्धा कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. हिमायतनगर कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे शेहेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार दहा क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे वीस रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे बासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल. तरी होते आठ फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन नोटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.